हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत khekdabhaji कशी करायची. पावसाळा म्हटलं तर घरी तर khekdabhaji झालीच पाहिजे आणि सोबत जर गरम गरम कडक चहा असेल तर अजूनच मजा. भजी करण्यासाठी लागणारे साहित्य. सर्वात पहिलं आपल्याला कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला एकदम बारीक चिरायचे आहेत. कांदे चिरून झाल्यानंतर आपल्याला त्याला सुट्टं करायचं आहे. अशा प्रकारे आपण कांदे सुट्टे करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर कांदे आपल्याला पंधरा मिनिटं तसेच ठेवायचे आहेत. पंधरा मिनिटं झाल्यानंतर कांद्याला थोडंसं पाणी सुटेल. नंतर गॅसवर कढई ठेवून तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि कांद्यामध्ये आपण काश्मिरी मिरची पावडर, हळद, धने, ओवा, थोडी कोथिंबीर आणि कापून मिरची घालणार आहोत. सर्व आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. नंतर मिक्स करून झाल्यानंतर मी सर्वात पहिले इथे तांदळाचं पीठ घालते. नंतर आपण जे बेसनचं पीठ घेतलंय ते आपल्याला घालायचं आहे यामध्ये आणि सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी सगळं पीठ घालायचं नाहीये, थोडं थोडं करून आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं पाणी घालत घालत पण मिक्स करू शकता. तोपर्यंत आपलं तेल गरम झालं असेल आणि नंतर आपल्याला बघायचं आहे आधी तेल गरम झालंय का. भजी सोडताना आपल्याला थोडी पसरून सोडायची, म्हणजे थोडीशी सुट्टी सुट्टी सोडायची आहे. चांगलं तळून घ्यायचंय आणि तळताना आपण काळजी घ्यायची आहे की भजी जास्त करपणार नाही. अशा प्रकारे आपली khekdabhaji तयार आहे. चला मग गरमागरम चहासोबत khekdabhaji खायची मजा घेऊया. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.